व्हेरायटी कोणती?
सेंचुरी.
Century variety. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे? बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? कधी दाखवता कसे?
बघा ना, बघा ना, हे असं माल बघा. 3600 गेला.
आणि वालपापडी काय भाव झाली?
वालपापडी काय भाव गेला आपली?
आपलं
गाव खतोड,
तालुका दिंडोरी.
दिंडोरी. दिंडोरी.
तुम्ही काय आणलं?
वाल.
तुमचा काय भाव गेला?
नेत्रा.
नेत्रा व्हेरायटी. तुमचा काय भाव गेला? 2300. समाधानी आहात दादा?
हा, समाधान.
कुठले तुम्ही? गाव कोणतं?
नांदूर शिमिदा.
बाबाचं गाव?
वरवंडी.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरीचा.
मोठे ढाकांबे.
काय डकांबे काय?
ढाकांबे पोस्ट. ते कष्ट करायला लागत.
कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
निफाड.
निफाडून आले का? एवढंच आणलं?
एवढंच आणलं, पण काय परवडत नाही.
जास्त आणायचं होतं ना.
आणा, पण ते आता नाही ना एवढं.
ठीक आहे, ठीक. कोणती दादा याची
व्हरायटीची आहे ना, सेंट आहे, सेंट.
Scent variety.
हो.
बरं आहे का भाव? कसं वाटतं?
हो, चांगला आहे, व्यवस्थित.
चांगला आहे ना. कुठलं गाव कोणतं आपले?
दापूर.
दापूर म्हणजे तालुका?
दोडी दापूर, सिन्नर तालुका.
सिन्नरच्या आत का? ठीक.
हो.
नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 30 December 2023. टाईम होत आहे संध्याकाळचे 6:34. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. काय भाव गेला दादा?
1400.
1400.
हो. काय लय मारलं, लय मारलं.
हा व्हेरायटी कोणती?
सेंचुरी.
Century variety. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
आहे 2000 रुपयापर्यंत आहे.
2000पर्यंत. किती?
1600 1500 घे.
हे 1600 ना? बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
16-17.
1700 रुपये क्विंटल. व्हेरायटी दादा? लालिमा व्हेरायटी, 1700 रुपये क्विंटल जास्तीत जास्त भाव. आणि कमीत कमी कमी 1000 रुपये. ठीक. आवक पाहू शकता मित्रांनो.
व्हेरायटी कोणती दादा?
हा कुरमुरा कुरमुरा कुरमुरा
एक कुरमुरा वाल ना?
आवक येतोय ना कालच.
<laughs> मग आज काय आणला कुरमुरा वाल?
आमचा चार आहे ना कुरमुरा वाला
काय भाव गेला भाऊ?
36 37 हायेस्ट लेवल.
हायेस्ट लेवल 3700 रुपये.
3700 रुपये.
एखादी दाखवता कशी?
बघा ना बघा ना, हे असं माल बघा, 3600 गेला.
आणि वालपापडी काय भाव झाली?
वालपापडी काय भाव गेला आपली?
32.5 रुपये गेली.
32.5 रुपये.
32.5.
3250 का? हायेस्ट का?
हायेस्ट एक 35.5 गेलेले.
एक 35.5 पण गेली. ठीक आहे,
कालपासून थोडीशी कमी झाली बाजार.
कमी झाली.
काल थोडी लेवल कमी जास्त होतच राहते.
गाव कोण? ठीक. गाव कोणतं आपलं?
गाव खतोड,
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. दिंडोरी.
दिंडोरी. तुम्ही काय आणलं?
वाल 34
तुमचा काय भाव गेला? वालपापडी का वाल?
कुरमुरा कुरमुरा.
वालवड पापडी पापडी कुरमुरा.
कुर्मा. ठीक, धन्यवाद दादा.
युट्यूबवाले.
2450 रुपये क्विंटल. व्हेरायटी कोणती दादा?
नेत्रा.
नेत्रा व्हेरायटी. तुमचा काय भाव गेला? 2300. एक मिनिट हा, शेंग पाहायची आहे. ही कोणती व्हेरायटी?
तुला सांगता येणार ते.
अच्छा.
बाजाने बाजाने
बाबा काय भाव गेला शेंगा? कोणती व्हेरायटी?
नका रे बाबा, गावाच्या बाबा.
बाबा व्हेरायटी कोणती
हो कोणती वराठी?
याची शेंगाची?
हा
नाव काय? व्हेरायटी कोणती आहे?
ये ढोबळा म्हणते बा, ढोबळा ढोबळा
काय ढो? काय भाव गेला हे?
7000.
लेबल बघू का एकदा?
काय करायचं
7600 रुपये क्विंटल. यूट्यूबला टाकायचो.
का बघायला 7600.
युट्यूबला टाकायचे त्याला.
हां,
हे आमचं वाराचे काय
हे घ्या भुईमुग शेंगा. हे 6300 रुपये क्विंटल.
तूर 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 आहे तूर.
तूर 6300. समाधानी आहात दादा?
हा समाधान.
कुठले तुम्ही? गाव कोणतं?
नांदूर सुमिरा
बाबाचं गाव?
वलवंडी दिंडोरी मोठं ढाकांबे
तालुका? दिंडोरीचा. काय डकांबे? काय
ढाकांबे पोस्ट.
पोस्ट डकांबे. अच्छा. तुम्ही सुनील भाऊच्या गावच्या. मग नमस्कार.
10,000 गेले, 10,000
<laughs> चांगलं आहे.
म्हणायचं ना, 10,000 गेले.
माझा वाढवा
ते काय न्यूजवाले आहे का तुम्ही? रिपोर्टर आहे का?
हो दादा.
आम्ही
काय भाव गेली मामा? 78. 7800 ना?
काय हा
लेबल द्या ना एकदा पाहू ना. घेऊ का?
तुम्ही मंदीचा लेबल घ्या जाता, तुम्ही तेजीचा घ्या, द्या ना शेतकऱ्याचं वाटोळं करीत.
7700 100 100 ठीक आहे, धरा.
थोडी व्हेरायटी पाहू द्या, परत लावून देतो वाटलंच तुम्हाला. शेंगा एकदम चांगल्या आहेत. हां,
हा हा, ते कष्ट करावं लागत.
कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं?
निफाड.
निफाडून आले का?
हा, एवढंच आणलं पण काय परवडत आहे?
एवढंच आणलं? जास्त आणायचं होतं ना.
आणा, पण ते आता नाही ना एवढं.
ठीक आहे, ठीक. भाऊ, काय भाव गेली हो कोबी आज?
हा,
काय भाव गेली?
8 रुपये.
8 रुपये.
8 रुपये गेले, 12 रुपये गेले. बोला काय म्हणत्या?
8 रुपये, 12 रुपये. तुमची काय भाव गेली?
8 रुपयेच ना.
8 रुपयेच का? ठीक आहे. दादा, 12वाली कोणती आहे?
हा, ते पुढे पा, ते 12 वाले पा, जा पुढे, जा पुढे जा.
पुढे का? काय भाव गेली दादा?
12.5 रुपये.
लेबल बघू का? 1225 रुपये. ही का?
हां,
व्हेरायटी कोणती दादा याची?
व्हरायटीची आहे ना, सेंट आहे, सेंट.
Saint variety.
हो.
बरं आहे का भाव? कसं वाटतं?
हो, चांगला आहे, व्यवस्थित.
चांगला आहे ना? कुठलं गाव कोणतं आपले?
दापूर.
दापूर म्हणजे तालुका?
दोडी दापूर, सिन्नर तालुका.
सिन्नरच्या आत का? ठीक.
हो.
आवक पाहू शकता मित्रांनो.
आहे ना.
1500 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
शेवट.
शेवट आहे का? 1500 रुपये शेकडा चायना कोथिंबीरचे आजचे बाजारभाव जास्तीत जास्त. आणि कमीत कमी दादा?
कमीत कमी 500.
500पासून आहे का? ठीक आहे. म्हणजे 500 ते 1500 रुपये शेकडा चायना कोथिंबीर आजचे बाजारभाव.
पट्ट्यावर 20ची भरती करा ना मी.
3600 रुपये शेकडा, 3600 रुपये शेकडा.